7 वाजल्यापासून मी इथे आहे. ही मोटर चालू करण्याचा प्रयत्न करतो आहे. सिंगल फेज दाखवते. ॲक्च्युली वायरमनला फोन केला होता, ते म्हणतात 3 फेज आहे चालू, त्यांच्या DPमध्ये काहीतरी प्रॉब्लेम असेल. म्हणजे बरीचशी लोकं आले होते आतमध्ये, पाऊस चालू झाला, टू व्हीलरवरती वगैरे फॅमिली होत्या 2-3, आतमध्ये येऊन बसले होते. त्याच्यामुळे दरवाजा ओपन ठेवला होता मी. हा दरवाजा जर बंद केला असता मी तर पाणी एवढं आलं नसतं आतमध्ये. पावसाळा एकदा चालू झाल्यानंतर त्या पुढच्या येणाऱ्या प्रत्येक vlogमध्ये तुम्हाला रोजच्या रोज अपडेट मिळत राहतील. काय सीन येतात पावसामध्ये खेडेभागातलं आणि एकंदरीत आजूबाजूला शेती असणार आहे, अशा एका शेतवडीत हॉटेल असेल आणि पावसाळ्यामध्ये ते कसं चालवावं लागतं किंवा काय प्रॉब्लेम्स येतात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी आता शेतामधून व्हिडिओ चालू केला आहे, म्हणजे आता आलो होतो ते हे मोटर चालू करण्यासाठी. 7:55ला लाईट जाते, आता वाजलेले आहेत 8:15, सॉरी 8:55ला लाईट जाते, 8:15 वाजलेत. 7 वाजल्यापासून मी इथे आहे. ही मोटर चालू करण्याचा प्रयत्न करतो आहे. सिंगल फेज दाखवते. ॲक्च्युली वायरमनला फोन केला होता, ते म्हणतात 3 फेज आहे चालू, त्यांच्या DPमध्ये काहीतरी प्रॉब्लेम असेल. मग आपल्या समाधानासाठी म्हणून मी 2-3 आजूबाजूचे जे पेटे आहेत तिथे मोटर चालू करून बघितलं, सर्वांच्या मोटरी ऑन होत आहेत. फक्त ही जी DP आहे इथले याचा काहीतरी सीन आहे. आता मालकाला फोन केला होता, ते येत आहेत. आणि विषय असा आहे की आता उद्या ही शेतीपंपाची लाईट नसते, उद्या पाणी नसणार आहे आपल्याकडं आणि म्हणजे लाईटच नसणार आहे. त्याच्यामुळं आज आणि उद्या जर आज पाणी नाही भरलं तर शक्यता आहे आजच्या दिवस हॉटेल चालू राहील, उद्या बंद करावं लागणार कारण पाणीच नसणार आहे आपल्याकडं. त्याच्यासाठी अपडेट घ्यायला चालू आहेत. आता ते मालक येणार, त्याच्यानंतर बघू आपण काय काय होतं. लाईट आहे 8:55पर्यंत, तोपर्यंत जर झालं सगळं ठीक आणि पाणी भरून घेतलं तर बरं आहे, नाहीतर कठीणच आहे. बघू काय असेल ते अपडेट तुम्हाला मिळतीलच. तर मित्रांनो आता वाजलेले आहेत 3:46 झालेले आहेत. आम्ही आत्ताच हॉटेलमध्ये आलेलो आहोत. जेवणाला सुरुवात वगैरे करायची. मार्केट पूर्ण घेऊन आलेलं आहे, चिकन वगैरे. वातावरण फुल पावसाचं झालेलं आहे. हा बघा इकडे आपला पत्रा जो फुटलेला होता हॉटेलचा, इथून पण तुम्ही बघू शकताय. बाकी आता भांडी वगैरे येथे घासतायत, बायका ज्या आहेत त्या. आणि पाऊस पडला तर इथे थोडंसं कठीण आहे, त्याच्यामुळं आज सकाळी मालकांशी बोलणं झालं आहे. हे पत्र आता आणून मी स्वतः घालणार आहे, त्यांचं काय असेल तर रेंटमधून मायनस करायचं आहे. बाकी आज बरीचशी कामं होती, पण एक महत्त्वाचं काम असल्यामुळं मला जाता आलं. जर मी बाहेर गेलो नंतर ते जे खापरीचं परळ वगैरे असतात ते इथे आता पत्र्याच्या सेंटरला जे तिथं गळती आहे तिथे टाकायचे आहेत ते. तर मित्रांनो पावसाने सुरुवात केलेली आहे. पाऊस हा बऱ्यापैकी सर्व ह्या बाजूला पाऊस नाही आहे अजून, समोर जे दिसतंय थोडंसं, बाकी या इथून इकडे सर्व बाजूला पाऊस पॅक झालेला आहे. पाऊस सगळीकडेच पडतोय, मान्सूनचा पाऊस आहे हा, काय वळवाचा पाऊस नाही आहे.
म्हणजे पावसाला एकंदरीत सुरुवात झाली म्हणायला हरकत नाही. सध्या लाईट नाही आपल्याकडे, लाईट गेले आणि आपल्याला उशीर झाला होता आज थोडासा, त्यामुळे आता वेट करावा लागेल लाईट येण्याचा आणि त्याच्यानंतर मसाले वगैरे करून जेवणाला सुरुवात करायची आहे. महामंडळ, महाकार्गो. पाऊस कंटिन्यू चालू आहे आणि पावसानं आता बऱ्यापैकी जोर पकडला आहे. थोडी मंडळी आहे तर आडोशाला आलेले हॉटेलमध्ये बसलेले आहेत, त्याच्यामुळे दरवाजा ओपन आहे आणि वारं जास्त असल्यामुळे पाणी आतमध्ये हॉटेलमध्ये येत आहे. झाले 15 मिनटं बऱ्यापैकी पाऊस मोठा चालूच आहे आणि सगळीकडे चारी बाजूला पूर्ण पॅक झालं आहे. तर मित्रांनो अजून जेवणाला सुरुवात केली नाही आहे, 5:30 वाजलेले आहे, तर लाईट नाही आहे, त्याच्यामुळे लाईट 2 वेळा येऊन जाऊन झाली. मी आता फोन केला होता तर लाईन फॉल्टी आहे, एक 15 मिनिटानंतर फोन करा, काय ते फिक्स सांगतो म्हणाले ते, लाईट येणार आहे की नाही येणार आहे. आपल्याला मेन होतं जेवणाचं. मी घरी पण फोन केला होता गावठाणची लाईट आहे का म्हणून, गावठाणचे पण लाईट बंद केले. ही पाऊस वगैरे बंद झाल्यानंतर तिकडची लाईट येईल, पण इकडची लाईट येणार की नाही माहिती नाही. नाहीतर आतापर्यंत तिकडे हा विषय पण आहे की पाऊस अजून पण कंटिन्यू चालू आहे आणि आता ह्या पावसामध्ये मी जाऊन तिकडे मसाला जरी करायचा म्हणा ते करू शकत नाही. पाऊस जवळपास पाऊण तास सलग मोठा पाऊस झाला, तर हे तुम्ही बघू शकताय इथून पाणी वाहत होतं, एवढा मोठा पाऊस झाला आहे. आणखीन अजून पण पाऊस बारीक असा हा चालूच आहे, पाऊस अजून पण बंद नाही आहे. मी फक्त हात असा केला होता कारण हा कॅमेरावरती कॅमेरा फोकस करतो का बघायसाठी, हा हातावरती फोकस करतोय, बाकीचं पाठीमागचं सगळं ब्लर दिसतंय. ओके, तर आता बघू लाईटीचं कसं कसं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी अपडेट देतो. बाकी आतमध्ये पाणी बघा केवढं आलेलं आहे, पाऊस एवढा जबरदस्त मोठा होता, पाणी म्हणजे बरीचशी लोकं आले होते आतमध्ये. पाऊस चालू झाला, टू व्हीलरवरती वगैरे फॅमिली होते 2-3 आतमध्ये येऊन बसले होते, त्याच्यामुळे दरवाजा ओपन ठेवला होता मी. हा दरवाजा जर बंद केला असता मी तर पाणी एवढं आलं नसतं आतमध्ये, पण अशा पावसामध्ये गाडीवरून फॅमिली टू व्हीलरवरून जातात लोकं, ते भिजतात विनाकारण, मग ते आतमध्ये येऊ देत आडोशाला, म्हणून हा मी दरवाजा उघडा ठेवला होता. आता हा इथून जवळपास या इथपर्यंत, हे जे तुम्हाला ठेमके ह्या इथपर्यंत पावसाचा हे येत होता, फवारा येत होता, शिंतोडे येत होते. एवढं पावसाला जोर पण होता आणि वारं पण जास्त होतं.
आता लाईट अद्याप तरी नाही आहे. एक 15 मिनिटानंतर काय असेल ते अपडेट तुम्हाला मी देतो आणि जेवणाचं काय काय करायचं ते पण बघू. तर मित्रांनो, आपलं वायरमनचं त्यांच्याशी संपर्क झाला, त्याने फोन केला होता, लाईट येणार नाही आहे, कुठेतरी फॉल्ट आहे, मेजर फॉल्ट आहे, बऱ्याच वेळ लागणार आहे. उद्या शक्यतो लाईट येऊ शकते, तोपर्यंत लाईट येणार नाही. पाऊस अजून पण कंटिन्यू चालू आहे. जेवणाला सुरुवात केलीच नव्हती कारण आपण लाईट पाऊस एकदमच चालू आला, आतमध्ये आलो आणि 5 मिनिटांनंतर पाऊस चालू आला, लाईट पण लगेचच गेली, त्याच्यामुळं जेवणाला काय सुरुवात केली नव्हती आपण. आता बाहेर पाऊस कंटिन्यू चालू आहे, आता आपल्याला हॉटेलात चालू करता येणार नाही आहे कारण काल रात्री 10:30 वाजता लाईट गेली होती. हा जे चार्जिंगचं बल्ब होतं ते रात्री 12:30 12:45 वाजेपर्यंत चालू होतं, त्यामुळे याच्यात चार्जिंग पण उतरलं आहे रात्रीच. त्यानंतर परत बल्ब आपले चार्ज व्हायला नाहीत, त्याच्यामुळं चार्जिंगच्या बल्बवरती पण थांबू शकत नाही आपण. आणि पाऊस पण एवढा कंटिन्यू, हा पाऊस जाणारा असं वाटत नाही, कारण तिथे आता ओपन झालं होतं, परत तिकडे पॅक झालं आहे, पूर्ण चारी बाजूने पॅक झालं आहे. आणि थोडासा पाऊस थांबल्यानंतर आम्ही निघायचा विचार करतो आहे. शक्यता आहे की भिजतच जावं लागणार आहे, कारण पाऊस असा कंटिन्यू चालूच आहे बारीक. आता मार्केट फक्त चिकन आणलं होतं, ते पण आता घरी घेऊन जाणार आहे आपण आज संध्याकाळी. आता घरी बनवावं लागेल, त्याला पर्याय नाही दुसरा, कारण इथे ठेवू शकत नाही आपण. मग कोणीतरी म्हणतात डीपला वगैरे ठेवा, डीपला मी ठेवत नाही चिकन वगैरे. मटन आज बायचान्स आणलंच नव्हतं आपण. शनिवार आहे, शनिवारी गुरुवारी 2 दिवस मटन आणायला टाळतो मी. तर ते आहे ते चिकन फक्त घेऊन जायचं, बाकी सर्व किराणा वगैरेच होता माल, तो काय आज आहे उद्या परवा राहतो, त्याला काय विषय नाही. त्याच्यामुळे आता आपण पाऊस थोडासा कमी झाल्यानंतर निघणार आहे घरी. आजचा व्हिडिओ हॉटेल रिलेटेड नाही आहे, म्हणजे हॉटेलमध्ये आपण आलो चालू करण्यासाठी, पण पावसामुळे हॉटेल बंद ठेवावं लागलं. आता हे पुढच्या येणाऱ्या पावसामध्ये आपण हॉटेल बंद ठेवणार नाही आहोत, कारण एकसारखा पाऊस चालू झाल्यानंतर आपल्याला त्याचं पुढचं नियोजन करता येतं व्यवस्थित, लाईटीचं वगैरे किंवा काही नियोजन करता येतं. पावसाळा एकदा चालू झाल्यानंतर त्या पुढच्या येणाऱ्या प्रत्येक vlogमध्ये तुम्हाला रोजच्या रोज अपडेट मिळत राहतील. काय सीन येतात पावसामध्ये खेडेभागातलं आणि एकंदरीत आजूबाजूला शेती असणार आहे, अशा एका शेतवडीत हॉटेल असेल आणि पावसाळ्यामध्ये ते कसं चालवावं लागतं किंवा काय प्रॉब्लेम्स येतात या संदर्भात येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. त्यामुळे व्हिडिओला म्हणजे चॅनलला जर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तर आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. बाकी भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या, टेक केअर.